शुभ अवसर पर हम करते हैं गाते गाते यही प्रणाम. शुभ अवसर पर हम करते हैं गाते गाते यही प्रणाम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
जरासा लाजरा, हसरा नाचरा, जरासा लाजरा, सुंदर साजिरा, श्रावण आला, हसरा नाचरा जरासा.
कुणाला वाटतं का आपण आजारी पडावं? आता पावसाळा सुरू झाला, आता किती व्हायरसेसचे नाव येतात माहिती ना? मंकी पॉक्स आलाय, चिकन पॉक्स आलाय, हे आलंय, ते आलंय, ते आलंय. मग आत्ता आपल्या भोवताली पण खूप व्हायरस फिरतायत बघा. आणि आपण जेवढे जवळजवळ बसलोय, मग एकमेकांच्या श्वासातनं आपल्याला गेले तर मग लगेच आपण मास्क बांधले, माहिती ना? थोडे दिवस आधी आपण किती मास्क बांधले, डोळ्याला गॉगल घाला, मास्क बांधा. त्याऐवजी योग आणि निसर्गोपचार काय सांगतं? आपली बॅटरी चार्ज करा, इम्युनिटी वाढवा.
हसरा नाचरा.
सगळं चिखल.